नमस्कार, एक महत्वाची अपडेट आहे पा TET परीक्षेची अंतरिम उत्तरसूची, पहिली उत्तरसूची पा वेबसाईटला पा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या उत्तरसूची संदर्भामध्ये काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि ही उत्तरसूची कशा प्रकारे पा तुम्हाला डाउनलोड करून घेता येईल याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी पा थोडक्यात पाहूया. तर या ठिकाणी ही वेबसाईट पा mahatet.in यावर तुम्हाला जी उत्तरसूची आहे तर ते पा डाउनलोड करून घेता येणार आहे. पा या ठिकाणी अंतरिम उत्तरसूची संदर्भात प्रसिद्धी पत्रक आहे आणि तुम्हाला उत्तरसूची पा डाउनलोड करून घेण्यासाठी या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यावर तुम्ही पा क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला मराठी माध्यमाची, इंग्रजी माध्यमाची पेपर पहिल्यासाठीची उत्तरसूची आन्सर की पा डाउनलोड करून घेता येणार आहे. गणित विज्ञानची आणि सामाजिक शास्त्रासाठीची उत्तरसूची तुमच्या माध्यमानुसार डाउनलोड करून घ्यायची आहे. आता नेमक्या सूचना काय दिल्या त्या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूया की 10 नोव्हेंबर रोजी ही परीक्षा झाली, त्यासाठीची अंतरिम म्हणजे तात्पुरती ही उत्तरसूची असणार आहे. म्हणजे याच्यामध्ये बदल होऊ शकतात. म्हणजे यामध्ये या आन्सर की जे काही प्रश्नांची उत्तर दिले असतील तर त्याच्यामध्ये काही मिस्टेक्स असू शकतात. आता त्यासाठी तुम्हाला जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला या उत्तरसूचीमध्ये जे प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत त्याबद्दल जर तुमचं समाधान होत नसेल तर यासाठी तुम्हाला उत्तराबाबतीत त्रुटी किंवा आक्षेप नोंदवायचे आहे ते 16/12/24 पर्यंत, 16/12/24 पर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी ऍक्सेप्ट नोंदवता येतील, ऑब्जेक्शन घेता येणार आहे. mahatet.in या वेबसाईटवरती, या वेबसाईटला जाऊन तुम्ही पण लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन मध्ये तुम्हाला आक्षेप नोंदणीसाठीची पण लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या ऑब्जेक्शन पण नोंदवू शकता. आक्षेपाबाबतीत लेखी निवेदन किंवा समक्ष किंवा टपाल ईमेलद्वारे पाठवल्यास त्याचा विचार होणार नाही. तुम्हाला लॉग इन करूनच त्या ठिकाणी तुमचे ऑब्जेक्शन पण घेता येईल. आता विविध मुदतीमध्ये ऑनलाईन रित्या प्राप्त झालेल्या आक्षेपाचा विचार करून विषय तज्ज्ञांच्या अभिप्रायानुसार अंतिम उत्तरसूची यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल. आता बघा या ठिकाणी ही पहिली उत्तरसूची आहे. आज ही पहिली उत्तरसूची या ठिकाणी प्रसिद्ध झाली आणि या उत्तरसूची अनुसार तुमचा स्कोर किती येतोय हे पाहायचं आहे. आता लक्षात ठेवा की यामध्ये जास्त काही फरक पडत नाही किंवा पडणार नाही, 2-3 मार्काचा इकडे तिकडे फरक पडेल. पण या उत्तरसूची अनुसार जर तुम्ही पास होत असाल तर या ठिकाणी चांगला आहे, त्याच्यामध्ये तुमचा आहे तसा रिझल्ट येईल. परंतु जर या ठिकाणी या उत्तरसूची अनुसार तुम्हाला एक 5 किंवा 6 मार्क कमी पडत असतील आणि जर तुम्ही सीटेटचा फॉर्म भरला असेल तर सीटेटची तयारी या ठिकाणी करा, कारण सीटेट परीक्षा आहे 14 किंवा 15 तारखेला, म्हणजे 14 तारखेला तुमचा पेपर असेल किंवा 15 असेल ते तुमचं हॉल तिकीट अनुसार पण ठरेल. आता नेमकी उत्तरसूची तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची असेल तर त्याचं तुमचं माध्यम कोणतं आहे, कोणत्या माध्यमातून तुम्ही परीक्षा दिली तर त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करून घ्या. पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, उत्तरसूची तुमची अशा प्रकारे या ठिकाणी डाउनलोड होईल आणि नंतर तुम्ही तुमचे प्रश्न या ठिकाणी चेक करू शकता. प्रश्नांची उत्तर या ठिकाणी तुम्हाला चेक करता येईल. ही अंतरिम आहे, लक्षात ठेवा, याच्यामध्ये बदल होऊ शकतो. या ठिकाणी तुमची हिंदी भाषा जर असेल, हिंदी माध्यमासाठीची, इंग्रजी भाषा असेल, मराठी भाषा असेल, त्यांची उत्तर या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर या ठिकाणी बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याची उत्तरे मिळतील. गणित आणि परिसर अभ्यास हे पेपर 1 चे आहेत. तुम्हाला सामाजिक शास्त्राचे घ्यायचे असेल त्या ठिकाणी मराठी माध्यम असेल, तुमचं हिंदी माध्यम असेल तर ते आन्सर की तुम्ही डाउनलोड करून घ्या. तर ही आन्सर की आपल्या टेलिग्राम चॅनलला मी टाकून देईल, त्या ठिकाणी तुम्ही ते बघू शकता आणि तुमचा स्कोर किती आहे ते या ठिकाणी तुम्हाला कमेंट करून सांगा. या ठिकाणी आपल्या ज्या काय आन्सर की आपण सांगितलं संभाव्य, तर त्याच्यामध्ये बराच बदल असू शकतो.
किंवा बऱ्यापैकी आपली जी उत्तरे आहेत ती मी चेक करेल आणि सांगेल की या ठिकाणी नेमकं कोणत्या प्रश्नाबाबतीमध्ये तुमचं ऑब्जेक्शन या ठिकाणी असेल किंवा नसेल. तर उत्तर बघितल्यानंतर ते लक्षात येईल आणि नंतर त्यासाठी एक वेगळा व्हिडिओ बनवेल की याच्यावरती आपण ऑब्जेक्शन घेऊ शकतो किंवा ऑब्जेक्शन पण घेता येणार नाही हे तुम्हाला मी सांगेल. तर अशा पद्धतीने आज 11 डिसेंबर रोजी अंतरिम उत्तरसूची पहिली उत्तरसूची TET ने आपली प्रसिद्ध केली आहे. या बाबतीतली माहिती आपण या व्हिडिओमधून पाहिली. व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.